पाकिस्तानच्या तावडीतनं सोडवण्यात आलेला Chandu chavan हा जवान उद्या धुळ्याला आपल्या गावी परततोय. संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे स्वतः चंदूला धुळ्याला घेऊन जातील. सागर वैद्य आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. सागर, खरं तर खूप महिन्यांची प्रतीक्षा आहे त्याच्या कुटुंबियांना चंदू कधी परत येणार याची. अखेरीस चंदू उद्या परततोय.
अशक्य ते शक्य जाते, कारण पाकिस्तानमध्ये अशा पद्धतीनं दिलेला एखादा जवान इतक्या कमी कालावधीमध्ये सुरक्षितरित्या भारतात परत आला, हे मुळात सगळ्यांना विश्वसनीय अशा पद्धतीचं आहे. आज ज्यावेळेस दोन जवान आपले तिथे शहीद झालेले आहेत, संपूर्ण राज्य त्या दुःखात असताना आनंदाची Chandu chavan त्याच्या गावी परत येते. त्याच्यामुळे एकीकडे जवानांचा निधन.
सागरचा आवाज आपल्यापर्यंत नीट पोहोचत नाही, परंतु निश्चितच चंदूच्या घरी त्याच्या गावात आनंदाचं वातावरण असेल, खूप उत्साहात तयारी सुरू असेल, कारण पाकिस्तानच्या तावडीतनं चंदू सही सलामत परत आलेला आहे. त्याची आधी चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे हे स्वतः चंदूला घेऊन त्याच्या गावी जाणार आहेत.